पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर गुरुवारी दुपारी भरधाव ट्रकने दुचाकीस्वाराला धडक दिली. यामुळे दुचाकीस्वार रस्त्यावर पडला व त्याच्या डोक्यावरून सदर ट्रकचे चाक गेल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अशोक शिवराम जमाले, राहणार मुंडे, असे मृत झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, पैलवान अमृत बाबर, रामचंद्र सरगर, जगन्नाथ थोरात तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी ॲम्ब्युलन्स व कराड शहर वाहतूक शाखेला कळवले. यामुळे पोलीस कर्मचारी तसेच ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. दरम्यान या अपघातामुळे कोल्हापूर नाक्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये घालून कराडच्या कॉटेज रुग्णालयात नेण्यात आला.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.